भरघोस उत्पन्नाची इच्छा आहे का? मग या 5 पिकांची नक्की लागवड करा. पहिल्या क्रमांकावर आहे टोमॅटो पीक. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात मागणी असलेला टोमॅटो वर्षभर चांगले उत्पन्न देणारे पीक आहे. याची बाजारात तेजी असून दरात चढ उतार बघायला मिळू शकतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे mirchi पीक. mirchi लागवड केल्याने हवामानाच्या बदलाशी जुळवून घेत उत्तम उत्पादन मिळते. बाजारात चांगला दर मिळविण्यासाठी जानेवारी ते मार्च महिन्यात mirchi लागवड अत्यंत गरजेचे आहे. mirchi पिकासाठी चांगल्या व्हरायटी कोणत्या यावर आमचा पुढील व्हिडिओ नक्की बघावा. तिसऱ्या क्रमांकावर आहे kalingad पीक. कलिंगडाची लागवड केल्याने उन्हाळ्यातील गरमीमध्ये चांगले उत्पादन मिळवता येते. गोड आणि रसाळ फळे मागणी असलेली kalingad बाजारात चांगला भाव मिळवून देतात. kalingad पिकासाठी 5 जबरदस्त व्हरायटी यावर आमचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला व्हिडिओ नक्की बघावा. चौथ्या क्रमांकावर आहे kharbuj पीक. संपूर्ण बाजारात मिळणारे kharbuj लोकांची आवडती फळे आहे. जानेवारी ते मार्चमध्ये खरबुजाच्या लागवडीला जोर द्या आणि उत्कृष्ट उत्पन्न मिळवा. यामध्ये कुंदन, कोहिनूर, लायलपूर, विजय यामधील एक व्हरायटी नक्की लावून बघा. पाचव्या क्रमांकावर आहे पपई पीक. पपई जलद गतीने वाढणारे आणि एकदम फायदेशीर फळ आहे. 10 ते 12 महिन्याच्या कालावधीत उत्तम नफा देणारे एकमेव फळ. आणि शेवट जे यादीत नव्हते पण सगळ्या पिकात अतिशय महत्त्वाचे म्हणजे keli pik. G9 व्हरायटीचे रोप बुक करून अतिशय जोमदार नफा मिळवू शकतो. बाजारात या पिकाची कायम मागणी असल्याने याला भाव पण चांगला मिळतो. म्हणूनच सध्या लागवड करा, नंतर लाभ मिळवा. आशा आहे की या पिकांसह तुम्ही भरघोस उत्पन्न मिळवू शकाल. तुमच्या शेतात या पिकांची लागवड करून तुम्ही यश मिळवू शकता. आजच लागवडीचा निर्णय घ्या आणि आपल्या उज्ज्वल स्वप्नाला हत्यार द्या. अधिक माहितीसाठी आमच्या ग्राहक सेवा प्रतिनिधीस नक्की संपर्क करा.